गेल्या अनेक दिवसांपासून पुण्यातील एका हाय प्रोफाईल केसचा उलगडा सुरू आहे. या केसमध्ये vaishnavi hagawane या नवविवाहितेने लग्नाच्या अवघ्या 2च वर्षात स्वतःला संपवलेलं आहे. बरं, वैष्णवीने नक्की हे टोकाचं पाऊल उचललं की मग तिची कोणी हत्या केली आहे, या दिशेने सध्या पोलिसांचा तपास सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे प्रथमदर्शनी ही केस जरी स्वतःला संपवल्याची वाटत असली तरी सुद्धा वैष्णवीच्या गळ्यावरती रक्त साकळल्याचे व्रण होते. शिवाय इतरही अनेक खुणा होत्या असं PM रिपोर्टमधून समोर आलंय. दुसरीकडे वैष्णवीचा संसार वाचवण्यासाठी तिच्या आई वडिलांनी केलेले नको ते सगळे प्रयत्न आणि तरी सुद्धा तिच्या सासरच्यांकडून तिला सोसावा लागलेला अतोनात छळ वैष्णवीच्या वडिलांनी हुंदका आवरत सांगितलेला आहे, जे ऐकून अनेकांचं मन हेलावून गेलंय. वैष्णवी ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुळशी तालुका प्रमुख rajendra hagawane यांची सून असल्यानं या सगळ्या प्रकरणाला आता राजकीय रंग सुद्धा दिले जात आहेत. सध्या या प्रकरणात वैष्णवीचे सासरे म्हणजेच मुळशी तालुका प्रमुख rajendra hagawane आणि त्यांचा मोठा मुलगा फरार आहेत, तर वैष्णवीचा नवरा, सासू आणि नणंद पोलिसांच्या ताब्यात आहेत. सासरे rajendra hagawane हे पॉलिटिकल बॅकग्राऊंड मधून येत असल्यामुळे राजकीय दबावामुळे त्यांना अजूनही अटक झालेली नाहीये असा आरोप त्यांच्यावरती केला जातोय. तसं बघायला गेलं तर या प्रकरणात आतापर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. या प्रकरणाला विविध कांगोरे आहेत, तेच एक एक करून या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सोबतच वैष्णवीच्या वडिलांनी सुद्धा नेमकं काय म्हटलंय तेही बघूयात. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीला कशा पद्धतीने मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या छळलंय हे तिच्या वडिलांनी सांगितलेलं आहे. यामध्ये ते म्हणतात की लग्नानंतर अवघ्या 5 ते 6 महिन्यातच सासरच्या मंडळींनी वैष्णवीला त्रास द्यायला सुरुवात केली. वैष्णवी 1.5 ते 2 महिन्यांनी माहेरी आली की पप्पा पैसे द्या असं म्हणायची. तिला घालायला साडी किंवा ड्रेसही व्यवस्थित नसायचा. यात ती जेव्हा लग्नानंतर श्रावण महिन्यात गौरी गणपतीसाठी घरी आली तेव्हा वैष्णवीच्या सासूने चांदीच्या गौऱ्या मागितल्या. वडिलांनी त्या चांदीच्या गौरी त्यांना पुरवल्या. या व्यतिरिक्त लग्नात त्यांनी हगवणे कुटुंबियांना चांदीची 5 ताटं दिली होती, ज्याचं वजन 7.5 किलो इतकं होतं. तसेच 51 तोळे सोनं आणि फॉर्च्युनर गाडी सुद्धा जावयाला दिली होती. अधिक महिन्यात त्यांनी जावयाला सोन्याची अंगठी सुद्धा दिलेली होती. वैष्णवीचे वडील म्हणतात, वैष्णवी घरी आली की काहीतरी मागायची. मी दर 1.5 ते 2 महिन्यांना ती घरी आली की तिला 50,000 ते 1 लाख रुपये द्यायचो. वैष्णवी आणि तिचा नवरा यांच्यात सतत खटके उडत होते आणि सासू तिला विशेषतः खूप त्रास देत होती. तुला स्वयंपाक येत नाही, साफसफाई येत नाही असं म्हणून तिला हिणवलं जायचं. याबद्दल त्यांना विचारलं असता सासरची मंडळी म्हणायची, आमच्याकडे 3 बाया कामाला आहेत, तिला काय काम पडतं. मात्र त्यांची पाठ वळताच वैष्णवीला पुन्हा एकदा त्रास द्यायला सुरुवात व्हायचा. वैष्णवी घरी आल्यानंतर हे सगळं तिच्या वडिलांना सांगायची. या 2 महिन्यांपूर्वी तिच्या नंदेने वैष्णवीला खूप मारलेलं होतं आणि तिच्या अंगावरती थुंकलेली सुद्धा होती. दोघी मायलेकींनी तिला बालेवाडीपर्यंत गाडीतून टॉर्चर करत आणलं. तेव्हा वैष्णवीने मी नदीत उडी मारून टाकेल असं म्हटल्यानं मारहाण थांबवली.
या सगळ्या प्रकारानंतर मुलीचा संसार वाचवण्यासाठी वडिलांनी सासू, नणंद आणि जावयाचे पायसुद्धा धरले. माझ्या मुलीचं काही चुकलं असेल तर तिला माफ करा अशी विनवणी केली. 2 महिन्यांपूर्वी जावयाने माझ्याकडे 1.5 लाखांचा मोबाईल मागितला, तो देखील मी त्याला दिला असं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलंय. मात्र एवढं सगळं करून सुद्धा आज त्यांची मुलगी त्यांच्यात राहिलेली नाहीये. मंडळी, rajendra hagawane हे अजित पवार गटाचे पदाधिकारी असल्यामुळे सध्या संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा या सगळ्या प्रकारात प्रचंड ट्रोल केलं जाते. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी महाराष्ट्रात महिला धोरण आणलं, त्यांनी मुलीला मुलाप्रमाणे वाढवलं, महाराष्ट्रात महिलांना आरक्षण देऊन त्यांचं सक्षमीकरण केलं, पण त्यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची घरातल्या सुनांकडून हुंडाबळी घेण्यापर्यंत मजल गेल्याची टीका केली जाते. rajendra hagawane हे मुळशी तालुक्यातील भुकुम इथले मूळचे आहेत. 2 वर्षांपूर्वी म्हणजेच 2023 मध्ये वैष्णवी आणि नवरा शशांक यांनी घरच्यांचा विरोध पत्करून लग्न केलं. त्यावेळी दोन्हीकडच्या लोकांनी यांचं लग्न पार थाटामाटात लावून दिलं. त्यात मग वैष्णवीच्या वडिलांनी सासरकडच्या मंडळींची अट मान्य करत लग्नात 51 तोळे सोनं दिलं, फॉर्च्युनर गाडी दिली, असा सगळा साज दिला. लग्न झालं. सुरुवातीचे काही दिवस गेले, मात्र त्यानंतर वैष्णवीला घरातल्या मंडळींकडून हुंड्यासाठी प्रचंड मानसिक आणि शारीरिक छळ दिला गेला. यात तिला अत्यंत क्रूर वागणूक दिल्यानेच वैष्णवीने गळफास घेतल्याची तक्रार वैष्णवीच्या आई वडिलांनी पोलिसात दिलेली आहे. या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर येते आणि ती म्हणजे यापूर्वी वैष्णवीच्या मोठ्या जावेने सुद्धा सासरच्या छळाला कंटाळून पोलिसात तक्रार दिलेली होती. ज्याप्रमाणे हगवणे कुटुंबियांनी घरातील लहान सुनेचा म्हणजेच वैष्णवीचा अमानुषपणे छळ केला, त्यामुळे तिने आपलं जीवन संपवलं. अगदी असाच काहीसा मोठ्या सुनेचा छळ सुद्धा हगवणे कुटुंबियांनी केला असल्याचं कळतंय. 6 नोव्हेंबर 2024चा तो दिवस होता जेव्हा हगवणेंच्या मोठ्या सुनेने पौड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली होती. याबाबत गुन्हा सुद्धा दाखल झालेला होता. यामध्ये सासरे राजेंद्र यांनी कपडे फाटेपर्यंत मारहाण केल्याची आणि मनाला लज्जा निर्माण होईल असं कृत्य केल्याचं म्हटलं होतं. मात्र तेव्हा सुद्धा राजकीय दबावापोटी त्यांच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. तेव्हाच कठोर कारवाई झाली असती तर कदाचित लहान सून वैष्णवीवरती हे टोकाचं पाऊल उचलण्याची वेळ आली नसती. आता एवढं सगळं होऊन सुद्धा अजित पवारांचे पदाधिकारी असलेले सासरे राजेंद्र पोलिसांच्या हाती लागेना झालेत आणि त्यामुळे सगळीकडून मोठा संताप व्यक्त केला जातोय. यातली दुसरी गोष्ट म्हणजे मृत्यूपूर्वीचे वैष्णवी आणि तिच्या मैत्रिणीचे काही ऑडिओ मेसेज सुद्धा समोर आलेले आहेत. या सगळ्या ऑडिओ मेसेजची vishaych bhari पुष्टी करत नाही. या ऑडिओ मेसेजनुसार वैष्णवीने घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्नाचा निर्णय घेतला. पुढे घरच्यांनी सुद्धा ठीक आहे असं म्हणून वैष्णवी आणि शशांक यांचं लग्न लावून दिलं.
पण त्याचा वैष्णवीला आता पश्चाताप होत असल्याचं ती त्या ऑडिओ मेसेजमध्ये सांगते. शिवाय सासरच्या सततच्या जाचाला कंटाळून ती लवकरच काडीमोड सुद्धा घेणार होती असं सुद्धा ती तिच्या मैत्रिणीला सांगते. पुढे वैष्णवीच्या आई वडिलांना सासरची मंडळी कशा पद्धतीने घालून पाडून बोलत होती ते सुद्धा ती बोलून दाखवते. सोबतच सासूकडून तिच्या चारित्र्यावर सुद्धा संशय घेत असल्यानं तिला ते सगळं असह्य होत असल्याचं ती तिच्या मैत्रिणीला बोलून दाखवते. मंडळी, यानंतर पुढचा मुद्दा हे सगळं ज्याच्यामुळे सुरू झालंय ते म्हणजे हुंडा. 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली, एवढ्यावर भागलं नाही म्हणून वैष्णवीच्या वडिलांकडे जमीन खरेदी करण्यासाठी 2 कोटी रुपयांची मागणी केली. वैष्णवीच्या पोटात वाढत असलेलं बाळ माझं नाहीच असं म्हणत वैष्णवीला टॉर्चर केलं असं कळतंय. बाकी या सगळ्या घटनांवरती, या सगळ्या घटनाक्रमावरती तुमचं नेमकं काय मत आहे? वैष्णवीला न्याय मिळेल असं वाटतंय का? राजकीय दबावामुळे सासरे rajendra hagawane फरार आहेत का? तुमची मतं आम्हाला खाली कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.